मनुष्य कितीही सुख मिळवलं तरी शांत का राहत नाही? पैसा, सत्ता, प्रेम, मान, प्रतिष्ठा सर्व मिळाल्यावरही मन रिकामं का भासतं? हा प्रश्न आजचा नाही, हजारो वर्षांचा आहे. आणि ह्या प्रश्नाचं सर्वात सुंदर, सर्वात खोल उत्तर वि स खांडेकरांनी त्यांच्या महान कादंबरीत दिलं आहे, ययाति. ययाति ही फक्त राजा आणि राण्यांची कथा नाही, ही माणसाच्या मनाची कथा आहे. इच्छा वाढवत जाणाऱ्या मनाची, आनंद शोधत पण आनंदच हरवणाऱ्या मनाची, जितकं मिळत जातं तितकंच अजून मागणाऱ्या मनाची. या कथेतला राजा ययाति आपणच आहोत. आपली धावपळ, आपली स्वप्न, आपली तृष्णा सर्व त्याच्यासारखीच. पण ही कथा आपल्याला दाखवून देते की इच्छा पूर्ण केल्या तरी मन शांत होत नाही. कारण इच्छा म्हणजे विहीर. पाणी जितकं काढाल तितकी अजून खोल जाते. ययातीची कथा म्हणजे सुखाच्या शोधाची कथा. पण शेवटी मिळणारी शिकवण म्हणजे सुख बाहेर नसतं, सुख आत असतं. अध्याय दोन, ययाति आणि देवयानी, प्रेम की मालकी. ययाति यदुवंशाचा पराक्रमी, तेजस्वी, ज्ञानी राजा होता. तो तरुण, साहसी, आकर्षक होता. त्याच्या बोलण्यात आत्मविश्वास होता आणि हृदयात जिंकण्याची क्षमता. एके दिवशी त्याची भेट झाली देवयानीशी. देवयानी शुक्राचार्यांची कन्या. ती बुद्धिमान, स्वाभिमानी आणि प्रेम करण्याची क्षमता असलेली, पण त्याचबरोबर स्वतःला कधीही चुकीचं न मानणारी. ययाति आणि देवयानीचं प्रेम सुरुवातीला निर्मळ होतं. ते दोन्ही माणसं एकमेकांना मनापासून आवडू लागली आणि ते विवाहबद्ध झाले. पण प्रेमाच्या मागे नेहमी एक सावली असते, हक्काची सावली. देवयानीला प्रेम हवं होतं, पण त्याच्यासोबत तिला ययातीवर अधिकार हवा होता. तिला वाटत होतं की ययाति म्हणजे तिचं जग आणि तिच्या जगात दुसऱ्याला जागा नसावी. प्रेमात जसं स्नेह असतं तसंच अहंकारही लपलेला असतो. अध्याय तीन, शर्मिष्ठा, परिस्थितींनी दासी बनलेली राणी. देवयानी सोबत तिची सखी शर्मिष्ठा राहत होती. शर्मिष्ठा स्वतः राजकन्या होती. परिस्थिती, संघर्ष आणि अहंकाराच्या युद्धात ती दासी बनली. शर्मिष्ठा सुंदर होती, पण त्याहून सुंदर तिची समज, तिचं शांतता, तिचं मन होतं. ययातीच्या जीवनात ती शांत पाण्याच्या तळ्यासारखी उतरली. देवयानीचं प्रेम जसं मालकीचं होतं, तसं शर्मिष्ठेचं प्रेम समर्पणाचं होतं. ययाति या दोन स्त्रियांच्या मध्ये अडकतो. एक प्रेम सांगत होती, तू माझा आहेस. दुसरी प्रेम सांगत होती, तू जसा आहेस तसाच मला हवा आहेस. ययातीच्या मनाचा झुकाव शर्मिष्ठेकडे व्हायला लागला आणि इथे देवयानी दुखावली. दुखावलेलं मन हे प्रेमाचं काळं रूप असतं आणि तिथून सुरू झाला संघर्ष.
अध्याय चार. देवयानीचा क्रोध आणि शुक्राचार्यांचा श्राप. देवयानीला जेव्हा कळलं की ययातीला शर्मिष्ठेवर प्रेम आहे, तेव्हा तिचा अभिमान जखमी झाला. मनातील प्रेम दुःखात बदललं, दुःख रागात बदललं. ती आपल्या वडिलांकडे गेली, शुक्राचार्याकडे. शुक्राचार्य ऋषी होते, ज्ञानाचे दाता, पण कन्येचं दुःख बघून तेही भावनेत वाहून गेले आणि त्यांनी दिला श्राप. ययाति, तुझ्या इच्छांना तू गुलाम झाला आहेस. मग आजपासून तू त्या इच्छांच्या ज्वालेत जगशील. तुझं शरीर आजपासून वृद्ध होईल, पण तुझ्या इच्छा तरुण राहतील. श्राप म्हणजे शिक्षा नव्हे, तो प्रतिबिंब असतो. मनुष्य आपल्या इच्छांचा कैदी झालाच तर आयुष्यात स्वतः शिक्षा बनतं. ययाति एका क्षणात वृद्ध झाला. अध्याय पाच. पुत्रांची परीक्षा. कोण देणार आपलं तरुणपण? ययातीचं मन जगू इच्छित होतं. त्याला आनंद हवे होते, त्याला अजून सुख हवं होतं. त्याने ठरवलं, मी माझा वृद्धत्व माझ्या पुत्रांपैकी कोणाला तरी देईन आणि त्याच्या तरुणपण घेईन. तो पहिल्या पुत्रा यदू याच्याकडे गेला. यदूने सांगितले, हे जीवन देवाने दिलंय, मी ते तुमच्या तृष्णेवर खर्च करणार नाही. दुसरा पुत्र तुर्वसू, त्यानेही नकार दिला. तिसरा द्रुह्यू, चौथा अनु, दोघांनीही नकार दिला. शेवटी तो पाचव्या पुत्राकडे गेला, पुरू. पुरू शांत होता. तो भावनेत नव्हे, समजुतीत जगणारा होता. पुरू सांगतो, पिताजी, जर तुमचं मन अजूनही सुखाच्या शोधात आहे तर तुमचा संघर्ष अजून पूर्ण झालेला नाही. तुमची यात्रा मी थांबवू इच्छित नाही. मी तुम्हाला माझं तरुणपण देतो. हा त्याग होता, हा प्रेम होता, हा धर्म होता. अध्याय सहा. ययातीची सुखाची धाव आणि रिक्ततेचा शोध. ययातीला पुन्हा तरुणपण मिळालं. त्याने सुखांची, उत्सवांची, आनंदांची पर्वणी लावली. जितका हवं होतं त्यापेक्षा जास्त तो सुख उपभोगू लागला. पण एक दिवस अचानक त्याला जाणवलं, उपभोगात आनंद नसतो, उपभोगात फक्त थकवा असतो. इच्छा पूर्ण झाली की नवी इच्छा निर्माण होते. मन कधीच भरत नाही. ययाति थकला. त्याला जाणवलं, मनुष्याला सुख हवं नसतं, त्याला शांती हवी असते. आणि शांती बाहेर नसते, ती मनात असते. अध्याय सात. परतावा, जीवनाचा सर्वोच्च क्षण. ययाति पुरूकडे परत गेला. तो सांगतो, आज मला सत्य कळलं आहे. खरं सुख ही इच्छांच्या पूर्णतेत नाही, तर इच्छांच्या ओलांडण्यात आहे. तुझं तरुणपण मी तुला परत देतो. पुरुने ना अभिमान केला ना अपेक्षा ठेवली. तो फक्त शांत राहिला, कारण त्याने त्याग केल्यावर त्याचं मन आधीच विजयी झालं होतं. अध्याय आठ. लेखकाचा संदेश. वि स खांडेकर सांगतात, मनुष्य इच्छांच्या मागे धावत राहिला तर तो कधीच शांत होत नाही. सुख मिळवण्यात नाही, सुख समजण्यात आहे. मन स्थिर झालं तर आयुष्य स्वतःच सुंदर होतं.
मित्रांनो, ययातीची कथा आपल्याला शिकवते, जोपर्यंत आपण म्हणतो आणखी थोडं हवं, तोपर्यंत आपण कधीच सुखी होत नाही. सुख म्हणजे थांबणं, मनाशी मैत्री करणं, स्वतःला समजणं. जर तुम्हाला अशी जीवन बदलणारी पुस्तकं समजून घ्यायची असतील तर BookBoliला नक्की सबस्क्राईब करा.